घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030. सुशांत नाईक हे सातत्याने कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांच्यावर टीका करत आहेत. सुशांत नाईक हे काही राज्याचे नेते नाहीत. वैभव नाईक, विनायक राऊत यांचा याआधी पराभव केला आहे. आता आगामी कणकवली नगरपंचायत निवडणुकीत सुशांत नाईक यांचा पराभव होईल असे सांगतानाच आली रे आली, आता तुझी पाळी आली असा सूचक इशाराच भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री यांनी उबाठा सेनेचे युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांना दिला आहे.
सुशांत नाईक हे काही राज्याचे किंवा या जिल्ह्याचे नेते नाही आहेत. वयाची 45 गाठली तरी ते अजून युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्यामुळे आता भावाकडे असणारं जिल्हा प्रमुख पद स्वतःला कसं मिळेल याचा विचार करत असताना मी त्यांना एक सल्ला देतो की स्वतःच्या वॉर्डमधून, ज्या वॉर्डमधून तुम्ही 10 वर्ष नगरसेवक राहिलात, तिथे तुंबलेली गटारं, तिथे वाढलेलं रान, तिथल्या समस्या पहिला सोडवा, त्यानंतर पालकमंत्र्यांवरती टीका करा. पुढे नगरपंचायतीची निवडणूक आहे, कारण गेल्या वेळी तुम्ही विधानसभेचं स्वप्न पाहिलं होतं, आता का पुढे 5 वर्ष विधानसभेची निवडणूक नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष म्हणून लांब राहिला तर फक्त नगरसेवक म्हणून निवडून येण्याची तयारी त्यांनी आतापासून सुरू करावी, नाहीतर ते वाढलेलं आपल्या वॉर्डमधील रान आणि गटारं तुमच्या पराभवाची कारणं ठरू शकतात.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.